पंढरपूरची वारी 5 स्टार हॉटेल नाही, पण देवाचा आशीर्वाद देणारं भव्य दरबार. बघा, आजकाल माणसं कम्फर्टच्या मागे धावतायत. 5 star hotel, AC room, buffet dinner. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत लक्झरी शोधतायत. पण त्यांना शांत झोप लागत नाही. पोट भरतं पण मन नाही, कारण तुमचं 5 स्टार जगणं तुम्हाला देवापासून दूर घेऊन जात आहे. मी म्हणतो, एकदा पंढरपूरच्या वारीचा अनुभव घेऊन बघा, जिथं कम्फर्ट नाही पण समाधान भरभरून आहे. आजकाल ट्रॅव्हल ब्लॉगर काय करतात? जगाच्या पाठीवर फिरतात, रिसॉर्टमध्ये राहतात, एक्झॉटिक फूड खातात आणि रील्स बनवतात. पण हे वारकरी बघा, ऊन, वारा, पाऊस झेलत, पायाला फोड येऊनही हजारो किलोमीटर चालतात. ना त्यांना इंटरनेट हवं, ना फोटो काढायची घाई. त्यांना फक्त एकच दृष्टी दिसते, ती म्हणजे विठोबाचं मुख. ही काय नुसती पायपीट नाही, ही तर जन्माच्या सार्थकतेची वाटचाल आहे. तुम्ही म्हणाल, एवढं चालून काय मिळतं? थकवा येतो, त्रास होतो. अहो, तुम्ही घरात बसून एक्सरसाइज करता, डाएट करता, तरी स्ट्रेस कमी होत नाही. पण इथं वारीत बघा, लाखो लोक एकाच रांगेत ज्ञानोबा माऊली तुकारामच्या गजरात चालतात. कुणी कोणाला ओळखत नाही, पण प्रत्येकजण एकमेकांचा आधार असतो. एखादा म्हातारा वारकरी थकला तर त्याला तरुण पोरगा खांद्यावर घेऊन चालतो. एखादी माऊली पाय दुखतोय म्हणते तर तिला दुसरी लगेच पाणी देते, मांडी घालून बसवते. हे काय सोशल सर्व्हिस नाही, हा तर मानवतेचा प्रत्यय आहे. इथं तुम्हाला कळतं खरं प्रेम आणि आपुलकी काय असते ती. मी तुम्हाला एका सत्य घटनेबद्दल सांगतो. एका दिंडीत एक कुटुंब होतं. त्यांच्या लहान मुलाला अचानक ताप आला. रस्त्यातच तो बेशुद्ध पडला. आई वडिलांच्या डोळ्यात पाणी. तेव्हा काय झालं माहीत आहे? बाजूच्या दिंडीतले वारकरी धावले. कुणी डोक्यावर पाणी ओतलं, कुणी लिंबू सरबत दिलं, कुणी त्याला आपल्या कांबळीत गुंडाळून घेतलं. कुणीही मोबाईल काढून फोटो काढला नाही किंवा हेल्थ इन्शुरन्स विचारला नाही. त्यांनी फक्त एकच केलं, विठ्ठलाचं नामस्मरण करत त्याला सांभाळलं. काही वेळातच तो मुलगा शुद्धीवर आला आणि त्याने डोळे उघडताच विठ्ठल म्हटलं. अहो, हे कुठल्या मेडिकल कॉलेजमध्ये शिकवतात का? हेच तर वारीचं सामर्थ्य आहे. इथं डॉक्टर नाही तर देव मदतीला धावतो. आजकाल वेडिंग प्लॅनर, इव्हेंट मॅनेजर कोट्यवधी रुपये घेतात ग्रँड इव्हेंटसाठी. पण या वारीचा मॅनेजमेंट बघा. लाखो लोक एकत्र येतात, राहतात, जेवतात, चालतात. ना पोलिसांचा बंदोबस्त लागतो, ना सिक्युरिटी गार्ड. इथं प्रत्येक वारकरी हा स्वयंशिस्त पाळतो आणि प्रत्येकजण देवाचा माणूस म्हणून जगतो. जेवण कसं मिळतं? अहो, जे स्वयंपाकी असतात तेही वारकरीच असतात. दिवसभर चालतात आणि रात्री येऊन सगळ्यांसाठी भाकरी भाजतात. त्यांच्या जेवणात टेस्ट नाही, तर श्रद्धेची चव असते. ते जेवण खाल्लं की कळतं अमृत काय असतं ते. चंद्रभागेच्या वाळवंटात पोहोचल्यावर लाखो पताका एकाच दिशेने फडफडताना दिसतात आणि तो क्षण येतो माऊलींच्या पादुका रिंगणात धावताना बघायचा. तेव्हा अंगावर काटा येतो, डोळ्यात पाणी येतं. तो अनुभव तुम्ही VR हेडसेटमध्ये पण अनुभवू शकत नाही. आणि मग विठ्ठलाच्या मंदिरात शिरताना, दर्शन घेताना त्या क्षणी जे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन मिळतात ते कुठल्या स्पामध्ये पण मिळणार नाहीत. तुमच्या आतली बॅटरी अशी काही फुल होते की वर्षभर ती चार्जिंग तुम्हाला पुरते. त्यामुळे सांगतो, ऑनलाईन शॉपिंग करणारे, पार्ट्या करणारे, हायफाय जीवन जगणारे, एकदा तरी या सत्याच्या प्रवासात सामील व्हा. हा व्हिडिओ तुमच्या जीवनाचा अर्थ बदलून टाकेल. मग तुम्ही म्हणाल, अहो महाराज, हेच तर खरं 5 स्टार जीवन. महाराज, कसं वाटलं हे वारीच्या सत्य घटनांवर आधारित वर्णन? हे खरंच जबरदस्त वाटतंय का? तुमच्या अपेक्षेप्रमाणे अजून चांगलं?
ही तर वारीतल्या कीर्तन.